अ व्यापारी, कसा आहे दाती हो? दिलाय का? हे ही जोड पा दिलेत. याची काय किंमत सांगितली?
सत्तावीस.
देण्या घेण्याला?
होईल ना कमी जास्त.
तुमचं नाव गाव सांगा बरं.
त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठेचाळीस शहाण्णव चौऱ्याऐंशी.
हं? गाव?
सुकळी.
नाव काय?
बालूगरड.
पा गरड पाटील आहेत पा. त्यांच्याकडे दर बाजारी बैल असतात पा.
या.
यांची काय सांगितली किंमत?
याला माहिती आता.
किंमत सांगा ना यांची.
त्यांचे पंच्याण्णव सांगत.
देण्या घेण्यात कमी जास्त होते पा.
होत कमी जास्त होतच ना आता बस.
मित्रांनो, त्यांच्याकडे असे टॉप बैल राहतात पा. हे
ते आपल्याचे सगळे आपल्याचे.
असं का? देण्या घेण्यात कमी जास्त होतील पहा. त्यांचा व्यवहार चालू आहे, त्यामुळं त्यांना काय सांग त्याने सांगितलं आहे पहा. बैलजोड ते दाती. अहो दादा, कसे दाती?
सहा हजार त्यांचे कडदात.
काय किंमत काय सांगितली?
त्यांच्या सांगायला ऐंशी हजार.
देण्या घेण्यात?
होईन कमी जास्त.
मोबाईल नंबर द्या ना तुमचा.
शहाण्णव सत्तावन्न बासष्ट तीस एकसष्ट.
पहा शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे पहा गावरान जोडे पहा आणि पूर्ण कामाला चालू, सगळ्या बट्ट्याच्या बोलीत राहतील पहा. अं, हे
ते सहा हजार कडदात.
यांचे
त्यांचे सांगायला सत्तर हजार. ते दिलेले
पहा सत्तरच हजार दिलेले आहेत पहा. केवढ्याला दिले?
ते पासष्टला.
पहा, आज सकाळीच व्यवहार झाला त्यांचा. पासष्ट सांगाय सत्तर पासष्टला व्यवहार झाला पहा. असं पाच दहा हजाराच्या फरक बैल देत असतात व्यापारी पहा. हे कोणाचे? क- कसे दाती? चार चार दात. सांगायला किंमत सांगा ना तुम्ही. पन्नास हजार रुपये सांगतात पहा मित्रांनो, देण्या घेण्यात कमी जास्त होईल. मोबाईल नंबर द्या ना.
नव्याण्णव एकवीस शहात्तर वीस त्रेचाळीस.
पहा मित्रांनो, त्यांना कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा. कुठले तो बैल?
उमापूर.
उमापूरचे. टायरला चाललेले का?
हा, टायरचे.
किती टनाला चाललेले आहेत?
तीन टन.
तीन टनाला चाललेले बैल आहेत पहा मित्रांनो, उमापूरचे बैल आहेत. बाबा, मोबाईल नंबर सांगा ना.
मला नाही सांगता येत.
चालतंय, मोबाईल नंबर नाही आहे त्यांच्याकडे.
ए, मोबाईल नंबर दे ना.
कसे आहेत दाताला?
दाताला काय अं, नऊ जुळत आहेत.
नवजुळे आहेत. टायरला हाकलेले का?
हा, टायरला एक सीझन केलेलं गंगा मायाला.
गंगामायला हाकलेले बैल आहेत पहा मित्रांनो.
हा,
मोबाईल नंबर द्या.
मोबाईल नंबर दे.
त्र्याण्णव बावीस त्रेसष्ट सत्तावीस.
हं? ठीक.
लय मोठं लिहितो.
यांची दावण आहे. अ यांची काय किंमत आहे? सांगायला दोन लाख रुपये, देण्या घेण्यात कमी जास्त होतील. मोबाईल नंबर द्या ना तुमचा.
नव्वद एकवीस अडतीस अडुसष्ट अठ्ठावन्न.
हं? पहा मित्रांनो, त्यानं मोबाईल नंबर दिलाय. दोन लाख रुपये सांगतात, पण देण्या घेण्यात कमी जास्त होतील पहा. टॉप बैल राहतात पहा. राजूभाऊ अकोलकर यांची दावण आहे पहा.
पहा, मस्त पूर्ण जोड्या टॉपच्याच राहत्यात. साडेतीन चार टनाच्या बोजा वडतील अशी जोड राहत्यात पहा त्यांच्याकडे.